डायघर येथील प्रसिद्ध असलेल्या गणेश घोळ मंदिरात एका महिलेवर बलात्कार करून खून केल्याची घटना. मंदिर सांभाळण्यासाठी उत्तर प्रदेशहून आलेल्या पुजाऱ्यांनी केला बलात्कार. घरगुती भांडण झाल्याने एक विवाहित तरुणी डायघर जवळील शिळफाटा गणेश घोळ या मंदिरात मनशांती मिळवण्यासाठी गेली असताना मंदिर सांभाळण्यासाठी उत्तर प्रदेश येथून आलेल्या तीन पुजाऱ्यांनी तिच्यावर आळीपाळीनं बलात्कार करत तिचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश येथे आपल्या गावी गेल्यानं काही दिवस गणेश घोळ हे मंदिर सांभाळण्यासाठी श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या तीन पुजाऱ्यांना गावाहून बोलावून घेतले होते. 6 जुलै रोजी बेलापूर येथे राहणारी 30 वर्षीय महिला घरगुती ताणतणाव असल्यानं सकाळी 10 वाजता गणेश घोळ मंदिरात मनशांती मिळवण्यासाठी गेली होती. दिवसभर ही महिला त्याच मंदिरात बसल्याने येथील पुजाऱ्यांनी तिला दुपारचं जेवण दिलं. त्यानंतर संध्याकाळचा चहा देताना या चहामध्ये भांगेची गोळी मिसळून दिली. हा चहा प्यायल्यानंतर मुलीची शुद्ध हरपली आणि रात्रभर ही महिला या मंदिरातच राहिली. दरम्यान या तीन पुजाऱ्यांनी आळीपाळीनं तिच्यावर बलात्कार केला. पहाटे शुद्ध आल्यानंतर या महिलेच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. मात्र आपले बिंग फुटेल हे पुजाऱ्यांना समजताच यांनी तिला मारहाण करत जमिनीवर आपटली आणि तिचा खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिला. 2 दिवसांनी मंदिरात गेलेल्या एका भक्ताला डोंगरावर जंगलात पडलेला तिचा मृतदेह दिसला. या संदर्भात त्यांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर तत्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्ही तपासल्यानंतर पोलिसांना पुजाऱ्यांचा संशय आला. पुजाऱ्यांना विचारपूस केली असता त्यांनी या घटनेची कबुली देत आमच्याबरोबर आणखीन एक आरोपी असल्याचं सांगितलं. मात्र घटना पोलीस स्थानकात जाता क्षणी आरोपीनं मुंबई येथे पळ काढण्याची माहिती देखील इतर दोन पुजाऱ्यांनी दिली. त्यानंतर पोलिसांनी आपली सूत्र हलवत शर्मा याला चिता कॅम्प ट्रॉम्बे येथून अटक केली. दरम्यान श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून अधिक तपास डायघर पोलीस करतायत.
त्याला मंगळवारी दुपारच्या वेळेस पोलीस स्टेशनमध्ये एका इसमाने खबर दिली की मंदिरामध्ये एका गोळ मंदिर, गणपतीचं मंदिर आहे, तिथे दर्शनासाठी गेला होता आणि त्याला एका महिलेची तिच्या मृत अवस्थेतली बॉडी दिसून आली. तर त्या खबरेच्या आधारावर आम्ही तपास सुरू केला. ती महिला जी होती तिची ओळख पटवणं हे महत्त्वाचं होतं आणि NRI police स्टेशनमध्ये एक मिसिंग आम्हाला निष्पन्न झालं आणि त्याच्यावरनं तिथे ओळख पटलेली आहे. त्यानंतर खुनाचा तपास चालू झाला. तांत्रिक तपास आणि गोपनीय माहिती आधार आणि मंदिरामध्ये जे सेवेकरी म्हणून काम करत होते तात्पुरत्या स्वरूपात, त्यांच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं आणि इंट्रोगेशनमध्ये असं निष्पन्न झालं की त्यांनी तिच्याबरोबर संभोग करून तिचा खून केलेला आहे आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतलं. तर ही जी कामगिरी केलेली आहे त्याच्यासाठी आमचे पोलीस अधीक्षक, पोलीस कमिशनर साहेब डुंबरे साहेब, पोलीस आयुक्त चव्हाण साहेब आणि अपर पोलीस आयुक्त देशमुख साहेब, ACP Kolekar साहेब आणि संदीपान शिंदे यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, सिनियर PI. आणि तपासात जे मौलिक तपास केलेला आहे तो API Abdul Malik, API Kale आणि PSI Shinde यांनी केले आहे आणि त्यांना मदत जी आमचे हवालदार आणि नाईक आहेत त्यांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये वसावे, राठोड, पवार, पाटील, आव्हाड, बोराडे, खाडे, सोनवणे आणि माळी यांनी मदत केलेली आहे.
त्या गुन्ह्यामध्ये तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेण्यात आला.
हो, तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेतलेला आहे आणि गोपनीय माहितीच्या आधारे.
अटक केलेल्या आरोपींचा बॅकग्राऊंड काय, नेमकं काय करतात, कुठे राहतात?
अटक केलेल्या आरोपींच्या गुन्हेगारी पार्श्वभूमी आजपर्यंत तरी काही निष्पन्न झालेली नाही आहे, पण त्या दृष्टीने आमचा आता तपास सुरू आहे.
ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने 19 ऑगस्ट या जागतिक छायाचित्र दिनानिमित्त ठाणे महापालिका चषक 2024 या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक, इटर्निटी सर्व्हिस रोड, तीनहात नाका येथे आयोजित केली आहे. या स्पर्धेत जास्तीत जास्त छायाचित्रकारांनी तसेच नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी झालेल्या पत्रकार परिषदेत केलंय. ठाणे महापालिका चषक 2024 या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धेची माहिती देण्यासाठी गुरुवार 11 जुलै रोजी महापालिकेतील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेस उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त तथा क्रीडा अधिकारी मिनल पालांडे, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सचिव निलेश मानमन, कार्याध्यक्ष विकास खाटे, खजिनदार विभव बिरवटकर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरून प्राप्त होणाऱ्या छायाचित्रांचं नामवंत छायाचित्रकारांकडून परीक्षण करण्यात येणार असून स्पर्धेतील विजेत्या व निवडक छायाचित्रांचं प्रदर्शन 17 ते 20 ऑगस्ट 2024 या कालावधीत भरवण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. गेल्या वर्षी जवळपास 4600 छायाचित्रकारांनी आपला सहभाग या स्पर्धेत नोंदवला असल्याचं आयुक्तांनी नमूद केलंय. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय असे तीन स्तर ठेवण्यात आले आहेत. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी performing art festival, wild life राज्यस्तरावरील स्पर्धेसाठी तर वेडिंग, न्यूज फोटो आणि फोटो फीचर, तर जिल्हा स्तरावरील स्पर्धेसाठी ठाणे 24 मान्सून हे विषय ठेवण्यात आले आहेत. तसेच महाविद्यालयीन तरुण तरुणींसाठी रिफ्लेक्शन हा विषय ठेवण्यात आला आहे. तर यावर्षी महापालिका अधिकारी, कर्मचारी व खास ज्येष्ठ नागरिकांसाठीही स्पर्धा ठेवण्यात आली असून या स्पर्धेसाठी डेली लाईफ हा विषय ठेवण्यात आला आहे. या स्पर्धेसाठी एकूण 6,75,000 रुपयांच्या रोख पारितोषिकांसह सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देण्यात येणार आहे. तसेच सहभागी सर्व छायाचित्रकारांना सहभाग प्रमाणपत्र दिले जाणार आहे.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आपण यावर्षी सुद्धा आपण राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शन याचे आयोजन करत आहोत. हा प्रदर्शन 17 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट या कालावधीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आपला स्मारक आहे तिथे होणार आहे. या प्रदर्शनामध्ये आपण एक आंतरराष्ट्रीय दर्जाची ज्युरी यांचा समावेश केला आहे, जे साधारणतः 300 विविध छायाचित्र आहे ते आयडेंटिफाय करणार आहे. चार प्रमुख घटकांमध्ये, चार प्रमुख संवर्गमध्ये याला आपण विभागला आहे, ज्यामध्ये राष्ट्रीय स्तर, राज्य स्तर, महापालिका स्तर आणि तसेच ज्येष्ठ नागरिक संवर्ग यामध्ये आपण विभागला आहे. यामध्ये महिलांचा समावेश, कॉलेज महाविद्यालयाचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचा समावेश आणि त्याच्या असे एक पाऊल पुढे जाऊन यावर्षी पहिल्यांदा आपण महानगरपालिकेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा संधी दिली आहे या छायाचित्र प्रदर्शनीमध्ये समावेशित होण्याचा. साधारणतः 25 लाख रुपयापर्यंतचा यामध्ये खर्च होणार आहे आणि 6,75,000 रुपये यामध्ये रोख पारितोषिक आपण विविध घटकांना आपण पारितोषिक म्हणून देणार आहे. थीम म्हणून यामध्ये ठाणे सिटी, ठाणे नगर याला आपण केंद्रबिंदूमध्ये ठेवलं आहे आणि दैनंदिन जीवनाच्या Thane, daily life in Thane city हा मुख्य थीम आहे. हा थीम व्यापक स्वरूपाचा आहे आणि साधारणतः आपले आयुष्याचे जे विविध पैलू आहेत ते सर्वांचा यामध्ये समावेश होऊन जातो, म्हणून या पद्धतीचा थीम यावर्षी स्वीकारण्यात आला आहे. महापालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण संधी दिला आहे. महापालिकेचे अधिकारी कर्मचारी अपेक्षित असं आहे की ते 24/7 काम करतात आणि ठाणे सिटीचे कानेकोपरेपर्यंत त्यांची पोहोच आहे. मग निश्चितरित्या ठाणे याला केंद्रबिंदू जेव्हा आपण ठेवतो तेव्हा हे अधिकारी कर्मचारी हे यांचे दृष्टिकोनातून, यांचे कॅमेरेच्या दृष्टिकोनातून ठाणे कसा दिसतो आणि त्यांचे छायाचित्राच्या माध्यमातून ते नागरिकांना, समाजला काही संदेश देऊ शकतात काय, म्हणून ही संधी त्यांना देण्यात आली आहे.
सर, गेल्या वर्षी किती प्राईज होतं आणि यावर्षी आपण किती वाढवलं?
गेल्या वर्षी आपण एकंदरीत जे प्राइज मनी खर्च केला होता ते 4,73,000 रुपये होती. यावर्षी त्यामध्ये 2,02,000 रुपयाची वाढ करून 6,75,000 रुपये यावर्षी आपण प्राइज मनी ठेवली आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे जाऊन मिळणारी वारकरी संप्रदायाची पदयात्रा म्हणजे आषाढी वारी. या वारीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक जास्तीत जास्त संख्येने सहभागी होतात. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान आणि दर्शन विठोबाचे या एका इच्छेपोटी वारकरी वारी चुकवत नाहीत अशी भागवत संप्रदायाची धारणा आहे. अशा या पंढरपूर वारीत यंदा 40व्या वर्षात डॉक्टर विश्वास सापटणेकर यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री मानव सेवा मंचाचे शेकडो स्वयंसेवक व सेवाभावी डॉक्टर मंडळी आपली निस्वार्थ सेवा देतात. सालाबादाप्रमाणे यंदाही डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर राजेश मढवी यांनी आपल्या संपूर्ण चमूसह नातेपुते येथील आरोग्य शिबिरात माऊलींच्या चरणी आपली सेवा अर्पण केली आहे. या शिबिरात हजारोंच्या माऊलींना अंगदुखी, पायदुखी, सर्दी, पडसे, ताप, अतिसार, उच्च रक्तदाब, जुलाब अशा विविध आजारांवर औषधोपचार, सलाईन, मलमपट्टी अशा प्रकारे इलाज करण्यात आला.
त्याचबरोबर छोट्या शस्त्रक्रिया, टाके घालणे, पायदुखी तसेच तेल मसाज अशा सेवा देण्यात आल्या आहेत. यासाठी संस्थेच्या वतीनं surgeon doctor Vishwas Sapatnekar, doctor Rajesh Madvi, doctor Beke, doctor Rao, doctor Bapat तर ज्योती हर्डीकर, रवींद्र कराडकर, विनय नाफडे, निशिकांत महाकाळ, राजेंद्र शहा, उदय पोवळीकर आणि इतर सेवेकरी सेवा देत होते.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश मढवी. सह्याद्री मानव सेवा मंच चे आमचे अध्यक्ष डॉक्टर विश्वास सापटणेकर यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूरच्या वारकरी माऊलींसाठी दरवर्षी आरोग्याचं मोठं शिबिर आयोजित करण्यात येतं. हे 40वं वर्ष आहे आणि जो रूट माऊलीचा आहे, दिवे घाटापासून सुरू करून फलटण, नातेपुते, माळशिरस असा हा जो रूट आहे त्या सर्व ठिकाणी हा कॅम्प घेतला जातो आणि अंदाजे 50 ते 60 स्वयंसेवकांचा आणि त्याच्या डॉक्टरांचा त्याच्यात समावेश आहे. ते सर्व सेवा देतात आणि एक टेम्पो भरून औषधं नेली जातात आणि तिथे आपल्या ठाणा आणि इतर भागातले मुंबई, डोंबिवली अशाकडचे स्वयंसेवक स्वतःहून सेवेला येतात. हे जवळजवळ 15 ते 20 दिवस ही सेवा चालू असते. तर हा आजचा कॅम्प नातेपुते येथे संपन्न झाला आणि तिथे वारकरी माऊलींची मला वाटतं 1000पेक्षा अधिक असतील त्यांची त्यांना सेवा देण्यात आली. खरंच त्याच्यात इतकं समाधान आहे. ते त्याच्यात अंगदुखी, पायदुखी, खोकला, सर्दी, ताप कोणाला लागला असेल तर ते जखमा या सर्वांची काळजी घेतली गेली. त्यांना औषधोपचार दिला गेला. जे अशक्त असतील त्यांना सलाईन लावण्यात आलं, ज्यांना जखमा असतील त्या जखमांना पट्टी लावण्यात आली, जे माऊली चालतात त्यांच्या पायाला तेल लावून मसाज केलं गेलं. तसं अगदीच आमचे सर काही छोट्या शस्त्रक्रिया पण सरांनी तिथे केलेल्या. अशी ही सेवा या पंढरपूरच्या वारीत आमच्याकडून घडते. ही खरंच त्या पांडुरंगाची इच्छा आहे आणि आम्ही शतशः त्या पांडुरंगाचे ऋणी आहोत.